कालचा जो भ्याड हल्ला भारतीय जनता पक्षाकडनं काँग्रेस भवनावर झाला त्याचा सर्वप्रथम पहिला निषेध करतो आणि ज्या पद्धतीने पोलिसांनी बायसपणे भेदभाव करून ज्या आंदोलनाला संरक्षण दिलं, आमच्या दारापर्यंत येऊन दगडफेकीला ज्या पद्धतीने केलं, त्या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जखमी झाले, गाड्या फुटल्या. त्यानंतर आम्हाला आंदोलन करावं लागलं गुन्हा दाखल करण्यासाठी. आमचं स्टेटमेंट जे केलं आणि आमच्या स्टेटमेंटमध्ये जी नावं आम्ही घेतली, आम्ही गेल्यानंतर त्यातले एक नाव वगळून त्यांनी त्याच्यामध्ये टाकलं, दोन नावं वगळली. आम्ही स्टेटमेंटमध्ये सांगितलं होतं की चिथावणीखोर भाषण करणारे धीरज घाटे आणि पुण्याचे महापौर नागपुरे ताई, त्याचबरोबर दुष्यंत मोहोळ हे तिघांनी चिथावणीखोर भाषणं करून गाडीवर उभं राहून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना दगडफेक करायला लावली. असं असताना सुद्धा पोलिसांनी ती नावं घेतली नाही. उलट आम्हाला दमबाजी करत होते की आमच्या 3 महिला कॉन्स्टेबल तुमच्यामुळे जखमी झाले. त्याचबरोबर रात्री असं कळालं की माझ्यावर आणि युथ काँग्रेसच्या अजून 4 लोकांवर त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. माझा कुठेही व्हिडिओ नाही, माझं कुठेही भाषण नाही आणि त्याचंही करून तुम्ही माझ्यावर नाव गुन्हा दाखल केला. आम्ही गुन्ह्याला घाबरत नाही, खोटे गुन्हे ह्याच्या अगोदरही तुम्ही प्रयत्न केला, पण आज काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली की ह्या दडपशाहीला आणि या गुंडशाहीला उत्तर दिल्याशिवाय थांबायचं नाही. या सर्वांचा विरोध केल्यानंतर येणाऱ्या या 7-8 दिवसामध्ये पुणे कमिशनर ऑफिसवर मोठा मोर्चा काँग्रेस पक्ष आणि समविचारी पक्षाच्या वतीने आम्ही त्या कमिशनर ऑफिसवर काढणार आणि आयुक्त अमितेश कुमारांच्या बदलीची आमची सर्वप्रथम मागणी राहणार. कारण काल जे फरसखान्याला होते, जॉईंट कमिशनर असेल, 4 DCP होते, मनोज पाटील, रावळे साहेब, पिंगळे साहेब, हे सगळेजण 5-5 मिनिटाला आत जाऊन कमिशनरांचे डायरेक्शन्स घेत होते, कमिशनरच्या डायरेक्शनप्रमाणे काम करत होते. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आमचं स्टेटमेंट घेतल्यानंतर सुद्धा FIRमध्ये नाव टाकलं नाही, ह्याच्यावरूनच कळतंय की न्याय आम्हाला मिळणार नाही. पण त्या मोर्चा संविधानाच्या माध्यमातून आम्ही मोर्चा काढणार, आम्ही कोर्टामध्ये उच्च न्यायालयामध्ये जाऊन आमच्यावरची FIR स्क्वॉशसाठी आम्ही मागणी करणार. आणि जे जे त्या व्हिडिओजमध्ये आपल्या पत्रकारांचे न्यूज बाईट असतील, व्हिडिओज असतील, काही फेसबुक लाईव्ह होते, त्यामध्ये जे जे होते त्या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यासाठी उच्च न्यायालयाचे दार आम्ही ठोकठोकणार आहोत. बोला दादा, बोला.
आणि दुसरं का अध्यक्ष, तुम्ही म्हटलात का प्रदेश
काल पोलीस स्टेशनला असतानाच प्रदेश अध्यक्षांचा फोन आलेला होता. सपकाळ साहेबांनी सर्व गोष्टीची माहिती घेतली, जे जखमी होते त्यांचे नाव नंबर घेतले, त्यांना त्यांनी स्वतः फोन करून विचारलंय. सातपुतेला असेल, प्रिया ठाकूरला असेल किंवा कांबळेला असेल, प्रत्येकाला फोन करून त्याची विचारपूस करून नंतर मला सांगितलंय की त्यांच्या सगळा हॉस्पिटल, दवाखाना, त्यांचा इलाज केला पाहिजे. त्यांनी चंदूसेठ कदमलाही फोन करून त्या सर्वांची काळजी घ्यायला सांगितले आणि लवकरात लवकर पुणे भेटीला मी येतो असंही त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि येणारा मोर्चाची पुढची मी मोहनदादा जोशी यांना विनंती करतो की आपल्याला बोलतील.
कालचा हा पण लागलेला पण आलेला केदार सातपुतेचा आहे.
की आज काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या बैठकीमध्ये एकमताने ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने पुणे शहराच्या राजकारणामध्ये 50-60 वर्षामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन हे कुठल्याही राजकीय पक्षांनी केलेलं नव्हतं, ते भारतीय जनता पार्टीने काल केलेलं आहे. आणि या घटनेच्या निषेधामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रोत्साहन देण्याचं काम, त्यांना मदत करण्याचं काम, काँग्रेस भवनच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत त्यांना येण्याचं काम हे पुण्याच्या पोलीस दलांनी केलेलं आहे. गृह खातं हे त्यांच्या पाठीशी होतं आणि म्हणून या सर्व घटनेचा एक निषेध करण्यासाठी एक प्रचंड असा मोर्चा हा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी पोलीस आयुक्तांच्या कार्यालयावर जाईल आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची ताबडतोब बदली झाली पाहिजे. आणि आजपर्यंत जी प्रथा परंपरा पुण्यामध्ये नव्हती की पोलिसांचा पाठिंबा हा कुठल्याही राजकीय पक्षाला असू नये, ही एक आजपर्यंतची जी परंपरा आहे किंवा आपलं जे काही संविधान आहे, पोलिसांना सर्व पक्ष सत्तारूढ असेल किंवा विरोधी पक्ष असेल हा एकसारखा असतो. पण कालच्या घटनेने पुण्याच्या नावाला कालिमा फासला गेला आहे आणि त्याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांची ताबडतोब बदली झाली पाहिजे. यासाठी एक महामोर्चा मी आपल्या बांधवांना सांगू इच्छितो. हा जो मोर्चा होईल हा पुण्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची ताकद बघून या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची हिंमत झाली पाहिजे की पुन्हा आमच्या काँग्रेस भवनकडे किंवा आमच्या काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला रक्तबंबाळ करण्याची त्यांची हिंमत झाली नाही पाहिजे, असा प्रचंड इशारा आज या बैठकीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दिला आहे.
चंदूसेठ कदम.
काल जो हल्ला झालेला आहे, अतिशय चुकीच्या पद्धतीनं.
काय नेमकी बैठकीत चर्चा झाली आहे?
नाही, काल जी काय घटना घडली ती दुर्दैवी आहे. भाजप या ठिकाणी, या शहरामध्ये, या राज्यामध्ये, देशामध्ये सुद्धा अराजकता किंवा राजकीय नका आतंकवाद, दहशतवाद नका या ठिकाणी माजू इच्छित आहे. काल आमच्या काँग्रेस पक्षाच्या पुणे शहर कार्यालयावर त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी मोर्चा आणला, पुणे पोलिसांनी कुठेतरी पक्षपातीपणा केलेला आहे. पुणे पोलिसांनी 100 मीटरच्या पलीकडे त्यांना अडवायला पाहिजे होतं, पण पुणे पोलिसांनी आमच्या प्रवेशद्वारापर्यंत म्हणजे सीमा भिंतीपर्यंत त्यांना परवानगी दिली. पुणे शहरातला एक मुख्य रस्ता तब्बल 2 तास अडवून ठेवण्याचं काम हे भाजपच्या कार्यकर्त्यांनी करून सुद्धा त्यांना वेळीच रोखलं नाही, म्हणून याला हिंसक वळण मिळालं. आणि अशा परिस्थितीमध्ये काल आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी दगडफेक होऊन त्यांची डोकी फुटल्यानंतर सुद्धा आमची तक्रारीची ज्या काय या संदर्भातली FIRची नाही का जी कॉपी आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, त्याच्यामध्ये माननीय महापौरांचं नाव याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्या TV चॅनलच्या बातम्यांमध्ये आमच्याकडे असणारे व्हिडिओ फुटेजमध्ये क्लिअर आहे की माननीय महापौर मंजुषाताई नागपुरे, धीरज घाटे आणि दुष्यंत मोहोळ यांनी प्रक्षोभक भाषणं केली, म्हणून या ठिकाणी या सगळ्या आंदोलनाला हिंसक वळण मिळालेलं आहे. असं असताना आमच्या तक्रार अर्जामध्ये मान्य महापौराचं नाव असताना पुणे पोलिसांनी कुठेतरी माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दबावानंतर या संदर्भामध्ये जे काही त्यांचं नाव वगळलेलं आहे त्याला आमचा आक्षेप आहे. म्हणून माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात याचिका दाखल करून हे सगळे व्हिडिओ फुटेज ठेवून पुणे पोलिसांची भूमिका ही पक्षपातीपणाची कशी आहे या संदर्भातलं सत्य आम्ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर या ठिकाणी आणणार आहोत.
कोर्टात जाणार? पुढची भूमिका काय?
आम्ही येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये हे सगळे व्हिडिओ फुटेज घेऊन जाणार आहोत. आमच्यावर कसे आमच्याच कॅम्पसमध्ये आम्ही असताना पुणे पोलिसांनी आमच्या प्रवेशद्वार अडवून ठेवून आम्हाला डांबून ठेवलं होतं. या ठिकाणी दगडफेक किंवा चप्पलफेक आणि बाटल्या पलीकडून येऊन सुद्धा पुणे पोलिसांनी आमच्या शहराध्यक्ष अरविंद शिंदेंवर किंवा एकूणच कार्यकर्त्यांवर जे खोटे गुन्हे दाखल केलेत त्या संदर्भाने माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद दाखल करणार आहोत. त्याचबरोबर माननीय महापौर मंजुषा नागपुरे यांना कुठल्या अधिकारामध्ये व्हिडिओ फुटेज असून सुद्धा या ठिकाणी त्यांचं FIRमध्ये नाव कसं नाही या संदर्भामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयासमोर ही बाब निदर्शनास आणणार आहोत.
मेयर पुण्याचे आहेत की पक्षाचे?
मुळात मी सुद्धा पुणे शहराचा महापौर होतो. महापौर हे कधी म्हणजे आमच्या आमच्या पक्षांनी कायम आम्हाला या संदर्भामध्ये ते संस्कार शिकवले होते की आपण पुण्याचे किंवा राज्याच्या कुठल्या किंवा देशातल्या कुठल्याही महापालिकेचे महापौर असताना पक्षाच्या आंदोलनामध्ये यायचं नाही, आपण फक्त या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये नाही का या ठिकाणी हजर राहायचं. दुर्दैवाने पुण्याच्या महापौर झाल्यानंतर 7व्या दिवशीच या संदर्भामधला हा सगळा संस्कार विसरला, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना राज्य सरकारने, केंद्र सरकारने आणि खुद्द त्यांच्या पक्षाने त्यांना या संदर्भात समज देण्याची गरज आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं.
दुसरा मोर्चा वगैरे काय करणार आहे का?
नको त्यांच्यावर अध्यक्षांचा अधिकार.
थांबा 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 दादा थांबा.
सागर पाठवायचं काय?
Thank you so much.
आमच्या काँग्रेसचे सगळे नेते मंडळी आम्ही सर्वांनी बसून आज या मोर्चाचा आम्ही निषेध केला आणि आज आम्ही मार्च महिन्यात जसं आम्ही ठरवलं आहे की मोठ्या प्रमाणात आम्ही एक मोर्चा करणार आहोत आणि ह्या सरकारला कुठेतरी जाब विचारणार आहोत. लोकशाही संपवण्याचं काम आज ह्यांनी केलेलं आहे. काल जेव्हा आम्ही साहेबांना भेटायला गेलो पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांना, तेव्हा त्या आम्हाला ऑप्शन देत होते की तुमच्या कार्यकर्त्यांनी आमच्या महिला कॉन्स्टेबलला मारलेलं आहे, तर तुम्हाला असं केलं तर तुमच्यावर केस टाकू, हा ऑप्शन तुम्ही मागे घेतली तर आम्ही अशा पद्धतीनं काम करून असा दुसरा ऑप्शन. मी साहेबांना विचारलं की साहेब, जर आमच्या कार्यकर्त्याचा जीव गेला असता तर आपण आमच्यासमोर कोणता ऑप्शन ठेवताय? अशा पद्धतीनं ऑप्शन द्यायचं काम हे प्रशासन करतंय. हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं चाललं आहे. दहशत माजवण्याचा प्रकार आहे. जातीपातीचं राजकारण करून समाजात तेढ निर्माण करण्याचं काम आहे आणि त्यामुळं आम्ही जनतेचा लढा घेऊन काँग्रेसचे सर्व नेते मंडळी मोठ्या प्रमाणात मोर्चा करणार आहोत, एवढ्या या ठिकाणी सांगतो.
Thank you.